पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाच्या वतीने nanded येथून मौजे मारेगाव येथील तिहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ आम्ही दिनांक 10 जून रोजी आणि 24 जून 2024पासून बेमुदत धरणे आंदोलन धरलेलं आहे. बांधवांनो, या तिहेरी हत्याकांडातील आरोपींना, या सैतानी आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि या घटनेचा आम्ही निषेध करतोय. आज आमची दुसरी महत्त्वाची मागणी आहे, ते तिहेरी हत्याकांडातील जे पीडित आहेत बाबुरावजी हरी कांबळे आणि त्यांची बहीण, त्यांची एक मुलगी आहे ममता आणि त्या रेखाताई याचीसुद्धा मुलगी आहे, असे 3 हत्याकांड झालेले आहेत आणि अशा ह्या हत्याकांडाच्या पीडितांना शासनाने 1 कोटी रुपये आर्थिक सहाय्य द्यावं आणि ओलिताची जमीन 5 एकर जमीन ही शासनाने द्यावी अशी आमची Republican Party of India Khobragade पक्षाची मागणी आहे. आणि जोपर्यंत हे शासन मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन छेडणार आहोत. बांधवांनो, सर्व महाराष्ट्रातील तमाम बौद्ध, मातंग, आदिवासी बांधवांनी निश्चितपणे या लढ्यामध्ये आपण सामील व्हावं. या राज्यामध्ये, या देशामध्ये बौद्धांची, मातंगाची आणि आदिवासी बांधवांची हत्या, बलात्कार, अनेकरित्या अत्याचार चालू आहेत. म्हणून याला तीव्र धिक्कार करण्यासाठी तमाम महाराष्ट्रातील आमच्या बौद्ध बांधव, मातंग बांधव, आदिवासी बांधव सज्ज झाले पाहिजे असं मी त्यांना विनम्र आवाहन करतो आहे. जय भीम.
पीडित कुटुंबांना भेटाय गेलेले ते सांग.
हां, आम्ही दिनांक 29 जुलै रोजी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडेच्या महिला अध्यक्षा, मराठवाडा महिला अध्यक्षा सौ रुपिका गायकवाड आणि मराठवाड्याचे आमचे अध्यक्ष प्रभाकरजी भालेराव आणि nanded जिल्ह्याचे आमचे जिल्हा प्रमुख प्रकाश भालेराव, तसेच आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष मोहनरावजी तारू यांच्या समेत आमची टीम गेलेली होती. आमच्या पक्षाचं एक शिष्टमंडळ त्या गावामध्ये दाखल झालं आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर आम्ही त्या कुटुंबाची, म्हणजे पीडित कुटुंबाचे प्रमुख देवदास कांबळे आणि त्यांची भगिनी रेखाताई यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही त्यांची चर्चा केल्या. त्यांनी सांगितलं की बाबा आमच्या तिन्ही मुलाला अतिशय दर्दनाक मौत दिलेली आहे, या हरामखोरावर शासन झालं पाहिजे, यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे असं त्या कुटुंबाने आम्हाला सांगितलेले बांधवांनो. आणि दुसरी गोष्ट, शासनाने आतापर्यंत त्यांना 1 लाखाची मदत त्या देविदास कांबळे यांना दिली आणि दुसरी मदत त्याच्या ममताचे आई रेखाताई यांना 50,000ची मदत दिलेली आहे. बांधवांनो, अतिशय ही मदत अतिशय अल्प आहे. आमची मागणी शासनाकडे आहे की या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री यांनी हे या पीडितांना 1 कोटीचं आर्थिक सहाय्य आणि 5 एकरची ओलिता जमीन द्यावं आणि त्यांचं संरक्षण म्हणून, पुनर्वसन म्हणून एका शहरामध्ये करावं, अशी आमची मागणी आहे बांधवांनो. आणि जोपर्यंत हे मागणी करणार आहेत तोपर्यंत आम्ही आमचा लढा चालू ठेवणार आहोत. आम्ही Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं आम्ही आज नांदेड येथे आमचं गेल्या 10 जूनपासून आणि 24 जुलैपासून आमचं आंदोलन चालू आहे. आणि जर शासनाने दिनांक 13 ऑगस्टपर्यंत जर हे आमच्या मागण्या मंजूर केल्या नाहीत तर आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याचा इशारा या सरकारला देत आहे. मी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डीडी वाघमारे एका पक्षाचा जबाबदार माणूस असल्यामुळं मी सरकारला सांगू इच्छितो की तात्काळ या मातंग भगिनींना न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सहाय्य देण्याच्या मागणीसाठी आम्ही लढणार आहोत. जय भीम, जय भारत, जय भारत.